शेतकरी नवयुवक मित्रांनो, नमस्कार. स्वयंपूर्ण गाव विकास प्रकल्पाअंतर्गत शेती कामकाज डिजिटलीकरणच्या बाबतीत माहिती देण्यासाठी आम्ही फेसबुक पेजला व्हिडिओ पोस्ट क्रमशः टाकत आहोत. कंपनीची अपेक्षा आहे की शेतकरी मित्र माहिती संकलक ज्यांनी सहभाग नोंदवला आहे अथवा शेतकऱ्यासाठी पारदर्शी व्यवस्था उभी करण्याकरता पुढाकार घ्यायचा आहे, अशा नवयुवकांना नेमके काय काम करायचे आहे, कसे करायचे आहे ही माहिती व्हावी यासाठी हा खटाटोप आम्ही करत आहोत. शेतकरी मित्रांनो, लॉग इन केल्यावर आपल्यासमोर आपल्या खात्याचा डॅशबोर्ड दिसेल. डाव्या बाजूला असलेल्या मेनूमधील फार्मर मॅनेजमेंटवर क्लिक करा. फार्मर या बटनाला क्लिक करा. आपल्यासमोर शेतकऱ्याची यादी दिसू शकेल. ज्या शेतकऱ्यांचा लेबर खर्च नोंदवायचा आहे अशा शेतकऱ्यांची खरेदी माहिती नोंदवली असणार आहे. त्या माहितीसमोर शेवटी ॲड लेबर हे बटन असणार आहे, त्या बटनावर क्लिक करा. आपल्यासमोर लेबर एक्सपेन्सेस हा फॉर्म ओपन होईल. आता फॉर्मची माहिती भरा. आपण ज्या लागवड क्षेत्राकरता खर्च करणार आहे ते क्षेत्र निवडा. म्हणजे आपण खर्च हा हंगाम लागवडी क्षेत्राकरता करणार असाल तर तो पर्याय निवडा. आपण जर ऊस लागवड क्षेत्राकरता खर्च करत असाल तर तो पर्याय निवडा. आपण जर खर्च हा बाग लागवड क्षेत्रासाठी करणार असाल तर तो पर्याय निवडा. मजुरी खर्च हा पुरुष मजूर असेल तर तो पर्याय निवडा. मजुरी जर स्त्री मज मजूर असेल तर त्या आणि त्याकरता खर्च केला असेल तर तो पर्याय निवडा. खर्च हा मशीन मशीनकरता केला असेल तर तो पर्याय निवडा. खर्च जर लमसम केला असेल तर तो पर्याय निवडा. खर्चाची तारीख टाका. मजुरावर खर्च केला असेल तर मजुराची संख्या टाका. मजुराचा हजेरी दर टाका. रक्कम ही आपोआप कॅल्क्युलेट करून येईल. मजुरी खर्च नेमका कोणत्या टप्प्यावर केला आहे तो पर्याय निवडा. समजा मजुरी पूर्व मशागत, पेरणी, आंतरमशागत, काढणी अथवा अन्य बाबीकरता केला असेल तर तो पर्याय निवडा. मजुरी दिली याचं वाउचर बनवा आणि व ब बनवलेलं वाउचर वेबसाईटवर अपलोड करा. फॉर्म भरल्यानंतर माहिती बरोबर असेल तर फॉर्म सबमिट करा. सक्सेस मेसेज आल्यावर आपली माहिती साठवली गेली आहे. माहिती बघण्याकरता लेबर मेनूवर क्लिक करा. आपली माहिती बरोबर आहे का नाही ते चेक करा. धन्यवाद.